विशाल पावशे फाउंडेशन आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्वेतील मिलिंदनगर आनंदवाडी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतील आजारांची तपासणी करण्यात आली. आयुर हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत पाटील व त्यांच्या टीमने लोकांची तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी आवश्यक औषधे व आवश्यक सल्ला दिला. मिलिंदनगर, आनंदवाडी आणि आजूबाजूच्या परिसरात मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांची संख्या अधिक असून त्यांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने विशाल पावशे यांनी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासून शिबिर संपेपर्यंत परिसरातील शेकडो नागरिकांनी मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिराबरोबरच महापालिका शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही देण्यात आला. उपस्थित मान्यवरांसह महापालिका शाळेतील लहान विद्यार्थ्यांनीही झाडे लावले. यावेळी विशाल पावशे यांच्यासह विजय मोरे, माजी नगरसेवक रितेश खराटे, माजी नगरसेवक प्रमोद पिंगळे, अमोल पंडित, डॉक्टर प्रशांत पावशे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज इथे 27 तारीख शनिवार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व तसंच विशाल पावशे फाउंडेशन, विशाल पावशे फाउंडेशन याचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पावशे यांच्या आणि आयुर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने यांनी आज इथे मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं होतं. या मेडिकल कॅम्पमध्ये महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत येणारे जेवढे काही आजार आहेत त्याच्या संदर्भातले चेकअप्स किंवा चेकअप्स होते आणि तसंच इथे आज वृक्षारोपणही केलेलं आहे.
साहेब, मेडिकल कॅम्पमध्ये साधारण किती नागरिकांनी सहभाग घेतला?
आता तसं मेडिकल कॅम्प चालू आहे. आतापर्यंत 10 ते 10:30च्या दरम्यान चालू झालेलं आहे. आतापर्यंत 100-200 लोकांच्या लगभग लोकांची चेकअप्स किंवा लोक येऊन गेलेले आहेत आणि तसं आता 3 वाजेपर्यंत कॅम्प चालू राहणार आहे.
आज प्रभाग क्रमांक 94 आनंदवाडी येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व विशाल पावशे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. सदर मेडिकल कॅम्प हा पूर्णपणे स्लम एरियामध्ये असल्यामुळे लोकांना ज्याची जास्त गरज आहे, तर त्या सगळ्या गोष्टीचा भान ठेवून आम्ही ह्या ज्या फाउंडेशन्स आहेत, दोन्ही फाउंडेशनच्या मार्फत आज हा कॅम्प राबवलेला आहे. त्यामध्ये लोकांचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद पण मिळत आहे. बऱ्यापैकी लोक तिथे जाऊन आपलं उपचार, औषध उपचार आणि त्यांचं जे काही निदान आहे ते करून घेत आहेत. त्याचबरोबर आज वृक्षारोपण दिन असल्याकारणाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रमही आज आमच्या शाळा क्रमांक 57च्या आवारात करण्यात आला आहे. आणि हे जे आज आरोग्य शिबिर जे राबवलं आहे श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि विशाल पावशे फाउंडेशनच्या मार्फत, मी माझ्या तमाम वॉर्डातील सगळ्या नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.